आता मम्मा आली ती बरं वाटतंय का?
दम दिदू. आणि हिथं काय झालंय ग बाई?
ते वाकडच झालंय बोट, जरा वाकडच दिसायलंय, सकाळी नव्हतं.
नाही पण हिथं काय हे?
कुठं इथं?
हे दम दम हा दम दम. हे हिथं हिथं काय नव्हतं ना सकाळी हे?
हे नव्हतं हं, ते बांधल्याच्या नंतर असं वाकडं असल्यामुळे झालं असं.
वाकडं बोट बांधलं काय मग त्या बाईने?
काय माहित.
हो नक्की बोट वाकडं बांधलं.
हम्म, जरा असं वाकडं वाकडं असं झालं.
लय आवळून बांधलं होतं ना?
हो आवळूनच होतं. ते कंटिन्यू आल्यापासून रडत होतं, तो झोपला बी नाही. तो रात्रभर बी झोपला नाही आणि दुपारी भी इथं आणून ठेवला आणि एक तासच झोपला असेल इथं. ते बी सारखं उठायचा रडायचा उठायचा रडायचा.
लय आवळला असन ग.
हो ते आवळूनच बांधतात.
आवळून घेतलं आणि ह्यो फटका.
माझं बी नव्हतं होय आवळून बांधलं, नंतर तो घरी आल्यावर थोडं ढिल्ल केलं होतंच बघ.
हो. आणि ते दुख वेगळंच आणि ते फटका ते बांधलेला आवळून वेगळाच. नाकात हल्ल्याच्या नाकात घालणं महत्वाचं. ब हित का आवळीत असते का ग पुढं आला लेकराला?
हम्म. हम्म, जरा आवळून ते बांधूनच देत नव्हतं, नुसतं लोळत होतं खाली, लय रडत होतं.
सकाळी नव्हतं. बांधावं लागतं औषध. काय झालं हिथं? हे तुला काय झालंय हिथं? हे हिथं बोटाला काय झालंय? काय टोचलं होतं? हे छान आहे की छान आहे की हे छान आहे. आता माझा वाघ आहे, माझा बाबा मला कर्मानं मी पुळू पुळू वापस आले. मी गेलेच नसते ग, शिवदा दिदू झोपला होता म्हणून गेले. माय मी इथं आले नाही दुखत बोट. तू काढायचा का त्यातला भाऊ?
ते पोटात बी दुखत आहे म्हणतोय.
पोटात दुखत आहे होय. पोटाला
प्लॉटवर होतं तेव्हापासूनच म्हणतोय.
दाखवायचं का दवाखान्यात?
दवाखान्यात डॉक्टरला केलता ना फोन, औषध दिले ते दोन, तापीचे एक दिले आणि अँटीबायोटिक एक दिले.
बीडला केलता का?
हो.
हं. मी चारीते तर हे खाली पोटात दुखत होय. नाही का दुखत? नाही दुखत. बाह्या खाऊन संडासला जातो होय.
<laughs>
बाया बाह्याने खाली बाह्याला संडास झालती होय. नव्हती झाली. लय तुझ्या देखता झालती होय बाह्याला संडास.
मग नको खाऊ तू, राहू दे, मी खाते.
मग राहू दे. तिथं बी दुखत होय.
<laughs> बुती येते म्हणतोय.
बुती येते होय. बरं हा खाऊ नका होय हे असलं भैया म्हणून. काय काय नो नो भैया खा आपलं चांगलं आहे, ताजं ताजं हे काचामध्ये लगेच तयार करते की लगेच बनविते. तिथं दुसरं नाही काय घ्या जोगं. येड्या माशा भोंगात आता मी चारू का? मी चारिते. भेंडी भाकर चारू का माझ्या बाबाला? अम्मा काय प्रेम आहे गे माझ्या बाबाचं. मला नको, तो खा, छान लागत आहे मिठात लय चांगलं. आंबा आता मला.